रोजच्या आहारामध्ये आपण दह्याचा वापर या ना त्या कारणाने करतच असतो, पण हे असं इतकं मस्त घट्टसर डेअरीसारखं दही बनवण्याची एक सोपी पद्धत पाहणार आहोत, ज्यामुळे हे असं इतकं मस्त घट्टसर दही आपलं तयार होतं. हे दही बघा, अगदी त्याची मस्त वडी पडलेली आहे आणि त्याला जरासुद्धा पाणी सुटलं नाहीये. आपण नेहमी दही तर लावतो, पण त्याला बरंचसं पाणी सुटतं किंवा असं इतकं छान ते घट्टसर दही जमून येत नाही. बरं, ते लगेच आंबटसुद्धा होतं. यासाठी आपण काही टिप्स पाहणार आहोत की ज्यामुळे असं वडीसारखं घट्टसर दही आपलं घरच्या घरीसुद्धा बनवून तयार होईल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी साधारण अर्धा लिटर इतकं दूध घेतलेलं आहे आणि हे दूध सुरुवातीला मी तापवलं, त्यानंतर त्यावरची जी सगळी आलेली साय होती ती काढून जमा केली, म्हणजे आपल्याला त्यापासून तूप करता येतं. आणि त्यानंतर मग आता हे दूध मी चांगलं मंद आचेवरती उकळायला ठेवलेलं आहे. आदल्या दिवशी दूध आणलं की मग ते गरम करून त्यावरची दुसऱ्या दिवशी सकाळी आलेली साय सगळी काढून घ्यायची आणि त्यानंतरच मी हे दही लावणार आहे, कारण जर साय काढली नाही तर मात्र आपल्याला तूपसुद्धा होणार नाही. म्हणून हे असं दुसऱ्या दिवशी शक्यतोवर जे शिल्लक राहिलेलं दूध असतं त्यापासूनच मी दही लावते. दुधाला चांगली उकळी आली की मग ते त्यामध्ये जर थोडीशी हलकीशी साय आली असेल तर ती सगळी साय मोडायची आणि या दुधामध्येच अशी मिसळून घ्यायची आहे. अधेमध्ये हे असं हलवत राहायचं म्हणजे दूध ओतू जात नाही आणि दूध आपल्याला एक तीन ते चार मिनटं असं उकळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जो पाण्याचा अंश असतो तो सगळा निघून जातो आणि आपल्या दह्याला अजिबात पाणी सुटत नाही. बघा, मी साधारण एक तीन चार मिनटं हे दू दूध चांगलं उकळून घेतलं. त्यानंतर बरंचसं दूध बघा पातेलं भर होतं आणि आता अगदीच कमी झालेलं आहे. दही लावण्यापूर्वी दूध अगदी कोमट असायला हवं. बघा, बोट बुडवून साधारण एक आठ ते दहा सेकंद आपण जर ती उष्णता सहन करू शकलो, याचा अर्थ दूध आपलं अगदी कोमट झालेलं आहे. यापेक्षा जास्त गरम दुधाचं दही लावायचं नाही, कारण असं जर आपण अगदी गरम दुधामध्ये दही लावलं तर दह्यामध्ये जे जीवाणू असतात ते अगदी मरून जातात आणि त्यामुळे दही व्यवस्थित लागलं जात नाही. त्यामुळे अगदी जास्त गरम दुधाचं सुद्धा दही लावायचं नाही, कोमट दुधाचंच आपल्याला दही लावायचं आहे. दही लावण्यासाठी इथे मी दोन भांड्यांचा वापर केलेला आहे, कारण बऱ्याचशा ठिकाणी असं ऐकलं आहे की उभट भांड्यामध्ये जर दही लावलं तर मात्र त्याचं दही नीट बनत नाही, त्याला पाणी सुटतं. म्हणून मी उभट भांड्यामध्ये सुद्धा आज दही दाखवणार आहे बनवून. त्याचबरोबर हे मी चिनी मातीचं कुल्हड घेतलेलं आहे आणि इथे मी एक छोटंसं पा स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. तुम्ही काचेचं भांडं किंवा तुमचं जे दह्याचं रोजचं कुठलं भांडं असेल ते वापरलं तरीही चालेल.
आता साधारण अर्धा चमचा इतकं मी, अर्धा लिटर दूध आहे, अर्धा चमचा इतकंच मी विरजण घेतलेलं आहे. विरजण म्हणजे काय, तर आदल्या दिवशी जे आपण दही लावून ठेवतो ते दही इथे मी घेतलेलं आहे. म्हणजे थोडंसं दही आपल्याला घ्यायचं आहे. हे थोडंसं जे दही आपण घेतो त्याला विरजण असं म्हणतात. आता हे विरजण सगळं असं चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि पातेल्याच्या कडेला सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे. यामध्ये ज्या लहान लहान गुठळ्या असतात किंवा गाठी असतात त्या सगळ्या फोडून असं अगदी मस्त फेटल्यासारखं हे दही करून घ्यायचं आणि हे असं पातेल्याला लावून घ्यायचं किंवा आपण ज्या भांड्यामध्ये दही जमवणार आहोत त्या भांड्याला लावून घ्यायचं. बऱ्याचदा काय सांगितलं जातं की उभट भांडं घेतलं की त्यामध्ये दही व्यवस्थित जमत नाही, त्याला भरपूर असं पाणी सुटतं. पण असा तर माझा काही अनुभव नाही आहे, म्हणूनच मी तुम्हाला आज या कुल्लडमध्ये सुद्धा दही जमवून दाखवणार आहे जे उभट आहे. आता दूध आपलं कोमटच आहे, सगळीकडे मी आजूबाजूला दही हे लावून घेतलं होतं आणि त्यामध्ये आता हे दूध ओतून घ्यायचं आहे. दोन्ही भांड्यांमध्ये मी अगदी वरपर्यंत येईपर्यंत दूध ओतून घेतलेलं आहे. आता एखादा चमचा घ्यायचा आणि त्याच्याने हे असं चांगलं मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे सगळीकडे एकसारखं दही मिसळलं जातं आणि आपलं दहीसुद्धा छान असं लागलं जातं. हे असं मिसळणं फार गरजेचं आहे. साधारण एखाद मिनिट तरी हे चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. कडेला लागलेलं सगळं दही मी असं ह्या चमच्याने सुद्धा काढून घेतलेलं आहे, म्हणजे ते दुधामध्ये व्यवस्थित मिसळलं जाईल. हे असं चांगलं मिसळलं की मग आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे एखाद्या उबदार ठिकाणी म्हणजे आपण किचन ओट्यावर जिथे गॅसच्या बाजूला उबदारपणा असतो अशा ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. उन्हाळा असेल तर उबदार ठिकाणी ठेवण्याची गरज नाही, पण पावसाळा किंवा थंडी असेल अशा वेळी उबदार ठिकाणी ठेवायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे विरजण लागले का किंवा दही लागले का हे सारखं सारखं तपासून पाहायचं नाही, म्हणजे यावरचं झाकण उघडून पाहायचं नाही. असं केल्याने काय होतं तर यामध्ये जी दही बनण्याची प्रक्रिया चालू असते ती थांबते आणि दही बनण्यासाठीचा लागणारा वेळ हा जास्तीचा लागतो किंवा दही व्यवस्थित अगदी छान घट्टसर असं तयारसुद्धा होत नाही. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे भांडं आपण ठेवल्यानंतर इथून हलवलं तिकडे ठेवलं, तिथून हलवलं तिकडे ठेवलं असं न करता अशा एका ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी तिथून तुम्हाला सारखं त्याला हलवावं लागणार नाही. अशा ठिकाणी एक चार ते पाच तास आपण हे भांडं असंच झाकून ठेवून देणार आहोत. आता साधारण सात ते आठ तासानंतर मी तुम्हाला दाखवतीये, कारण पाच ते सहा तास दही जमायला तर अगदी आरामात लागतात. त्यानंतर साधारण तासभर मी हे दही सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता हे बघा अगदी मस्त वडीसारखं घट्टसर आपलं दही तयार झालं आहे. कुल्लडमध्ये म्हणजे अगदी उभट भांड्यामध्ये सुद्धा दही लावलं तरीसुद्धा त्याला पाणी सुटलं नाहीये आणि या पातेल्यामध्ये लावलेल्या दह्याला सुद्धा पाणी सुटलं नाहीये. मी हे असं पातेलं उलट करून पाहते तरीसुद्धा दही आपलं खाली पडत नाहीये. असं इतकं छान घट्टसर दही आपलं बनवून तयार झालं आहे.
चमच्याने सुद्धा तुम्हाला काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला दह्याचं टेक्स्चर समजून येईल. बघा, अगदी मस्त वडीसारखं घट्टसर दही बनवून तयार झालं आहे. हे कुल्हडमधलं दहीसुद्धा मी तुम्हाला सुरीने कापून दाखवणार आहे, म्हणजे मनामधली शंका निघून जाईल की उभट भांड्यामध्ये दही लावल्यामुळे त्याला पाणी सुटतं किंवा दही व्यवस्थित लागत नाही. तर असं काहीही माझा अनुभव नाही आहे. अगदी व्यवस्थित उभट भांड्यामध्ये सुद्धा दही लागतं आणि पसरट भांड्यामध्ये सुद्धा दही व्यवस्थित लागतं. मुळामध्ये दूधच चांगलं असणं अगदी गरजेचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुधामध्ये असलेलं पाणी, म्हणजे आपण जसं दूध सुरुवातीला उकळून घेतलं ते तसं साधारण एक पाच ते सहा मिनटं दूध चांगलं घट्टसर होईपर्यंत उकळून घेणं मात्र गरजेचं आहे. हे पातेल्यातलं दहीसुद्धा अगदी छान मस्त घट्टसर जमलं आहे आणि पातेल्यामध्ये पाणीसुद्धा जमा झालं नाही आहे. अगदी खालपर्यंत अजिबात दह्याला कुठेही पाणी सुटलं नाही आहे. बघा, अगदी छान असं तयार होतं. आता महत्त्वाची आणखीन एक टीप म्हणजे अशी की दही आपण घेताना कडेनेच घ्यायचं आहे, अधनंमधनं कुठेही चमचा घालून दही घ्यायचं नाही. असं केल्याने दही आंबट होतं. तसेच लागेल तितकं दही घेतलं की लगेच भांडं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि जेव्हा दही लागतं म्हणजे साधारण चार ते पाच तासामध्ये, उन्हाळा असेल तर दही लागतं, थोडंसं पावसाळा किंवा थंडी असेल तर वेळ जास्तीचा लागू शकतो. दही लागलं रे लागलं की लगेच भांडं फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित सेट होतं आणि दही आंबटसुद्धा होत नाही. बघा, कुल्हडमध्ये सुद्धा जे दही आहे त्याला अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे दही नक्की करून पहा व तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायला आवडत असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.